नमस्कार मंडळी. टेन्शनच्या खडकावर विनोदाचं कोरीव काम करत हास्याची शिल्प आकारण्यासाठी पुन्हा एकदा आली आहे तुमच्या टेन्शनवरची मात्रा महाराष्ट्राची हास्य जत्रा. पुन्हा चार वार हास्याचा चौकार. मंडळी, भैया साहेबांच्या स्वागतासाठी तयार आहेत काही नृत्यांगना. बघूया त्यांचा हा हास्य धुमाकूळ जो दाखवायला आपल्या समोर येत आहेत हास्य जत्रेतले सगळे दमदार हास्य कलाकार.
No girls, no, please please, no girls. What is this Mane साहेब, काय चाललंय हे?
हा
This is not girls. उठा उठा, नो नो नो, उठा उठा. One more, we want one more rehearsal please.
ए,
Girl
परत? हो, आता बारा वेळा केलं ना, गुडघे गेले तो.
मग काय सर, किती वेळा करणार हो? आम्ही काय तुमचे प्रोफेशनल डान्सर्स नाही आहोत, आम्ही इथले कर्मचारी आहोत बस.
नो. बघितलं माने साहेब, हे असं असतं.
हा
कर्मचारी असले ना की मग हे असं. I want my professional dancers, that's it. I don't
Omkar sir, काय तुम्हाला कशाला आणलं इथं मी?
I I am professional dancer,
नाही, प्रोफेशनल डान्सर म्हणजे तुम्हाला ह्यांना शिकवायला आणलंय की नाही? भैया साहेब जेव्हा ह्यांना नाचत्याला बघतील की नाही तेव्हा ती खुश होणार, त्यामुळे हीच पाहिजे ती. तुम्ही करा काय ती करायची ती करा लवकर.
of course I will, पण ते उठतच नाहीयेत. What can I do?
नाही नाही, ए ए खरंच आहे, उठा की चला की लागा, उठा उठा, ए उठा, ती राहू दे, बाजार खायचं दे इकडे, चला घ्या, चला चला
त्यांना उठवा, उठा प्लीज, उठा उठा. No no girls, energy energy energy, I want energy.
खाऊ
चला, नाही ना, बाजार उठा,
No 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 no,
माने खाऊ द्या ना आधी.
dance दणक्यात झाला पाहिजे, उठा, चला, राहू दे,
come on come on. हा चला उठा. अ, कोण असतो?
एकदाच, हा एकदाच आत्ताच
चलो चलो, हं, चल.
ठेव द्या, ठेव इथं, ठेव
जमायला होईल ना.
हो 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 हो, चलो माने साहेब, मी तुम्हाला डान्स दाखवतो आता.
ठेवा, हं, चला, हा हा बघू, हा चालते, बघू जरा दाखवा.
You see and you tell me, okay? हा चलो. Girls girls energy, go, positions घ्या, पोझिशन्स घ्या. I want energy. आणि एंडला मी I will be the भैया साहेब, ओके? मी भैया साहेब आहे, मी इथे येऊन बसेन.
हा भैया, हा चालते,
माने साहेब will be माय कार्यकर्ता. मी इथे येऊन बसेन आणि मग माझ्यावर तुम्ही फुलं उधळा, okay? I want energy, okay? Energy. Jump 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 jump
okay okay,
yes,
jump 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 jump.
नाही होत.
Good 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 good.
Bus bus,
And listen, don't dance to impress, dance to good good good.
express.
Ready, position position.
चला चला
पण हे शेवटचं आहे हा, शेवटचं आहे.
Mane sir या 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 चोळकर बाई, just do it now.
करा की आधी, चला चला
Music. Very nice, very nice, very nice, very nice. What a performance. I I I I हो हो, कसा वाटला माने साहेब, कसं वाटलं सांगा.
लगा लगा लगा, काय डान्स आहे का काय यो? हा डान्स म्हणजे डान्सच बसवलाय बाकी बरं का. काय नाचते ते पुरी एक न- ओ खरात बाई, ह्याच्या ह्याला काय लगा जाळण धूर सगळं संकटच आणलंय बरं का तुम्ही. हा काय कुठनं कुठं काय गेलं कळलं नाही, पण भारी.
लय भारी, जमले जमले.
नाही नाही माने साहेब, माझं नाही काही, सगळं त्याची कृपा आहे आणि सरांची मेहनत आहे.
हा. अगो बाय.
माझं
नो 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 खरातबाई, माझं काय आहे?
नाही, चांगला चांगला.
It's nothing. मी फक्त स्टेप्स दिल्या, तुम्ही केल्या. It's all in you.
नाही नाही, बरोबर आहे.
When you all come on the stage, you just own the stage, girls.
आ. वा वा वा. ओमगाव सर.
काय झालं?
सर गर्ल्स म्हणाले हो, सर गर्ल्स म्हणाले. चाळीस आहे माझं वय girls.
No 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 no, day night जी असं नसतं.
डे नाईट नाही हो, day sir.
Oh, it's only day.
नाही नाही, चांगलं.
Sorry, day जी असं नसतं.
जोकर.
वयाची मर्यादा फक्त शरीराला असते, मनाला नाही. आणि डान्स हा मनातून करायचा असतो.
हा, बस बस बस.
ओके. बिरजू महाराज, अरे ऐंशीव्या वर्षापर्यंत he was performing like amazing.
हा?
होय, ऐंशी वर्षापर्यंत.
डान्समध्ये एनर्जी लागते.
नाही
एनर्जी असेल की डान्स असं होतो एकदम. ओके, एनर्जी ठेवा,
सर परत एकदा.
एनर्जी. टाळ्या वाजवू नका, एनर्जी ठेवा.
होय.
इथे एनर्जी करू नका. आणि what was that step?
नाही नाही सर, एनर्जी अशी अशी एनर्जी ठेवतो. आता भैयासाहेब आले ना, दुसऱ्या मिनिटाला नवीन जागा देतील पता सांगून त्याला.
हा हा,
दुसऱ्या मिनिटाला. मी काय म्हणते चेतना मॅडम, किती दिवस आपण या भाड्याच्या छोट्याशा जागेत कामाला यायचं सांगा मला.
हा तेच ना.
हं?
नाही चेतना, तुमचं ना चुकीचं घेतलं तुम्ही, तेच ना म्हणालात, चेतना.
आ सर यांना सांगा, यांना सांगा मी माझंच नाव चुकीचं का घेईन सर?
जाऊ दे
It's okay.
यांना सांगा सारख्या या हसत असतात, माझ्या नावावर हसायचं नाही.
जाऊ जाऊ दे ना चेतना मॅडम, जाऊ दे.
जाऊ द्या.
काय सारखा सारखा विनोद करायचा म्हणजे काय?
नाही, साधारण तेच करायचं असतं इथे.
काय खरंच पाहिलं का
जाऊ दे.
सर यांना सांगा हसू नका, डोक्यात जातात माझ्या.
असं बोला
मॅडम?
सॉरी मॅडम, जाऊ दे, त्या मिश्किल आहेत थोड्या, जाऊ दे.
चेतनाजी, चेतनाजी.
शांत शांत. ओमकाव साहेब ऐका, आता सगळं ऑडियन्स बिडियन्स आलेलं आहे, सगळी तयारी झालेली आहे, कळलं का?
हम्म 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 हम्म
कधी पण येतील साहेब, मी पिऊनला सांगून ठेवलेलं आहे, गाडी आली की मला लगेच फोन कर, मी तुम्हाला सांगतो, लगेच डान्सिंग सुरू करा, कळलं का?
हम्म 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 हम्म
पण ती जुळलं पाहिजे बरं का. सर असे येणार, आले की ती फुलं टाकायचं, ती जुळून आलं पाहिजे नेमकं बरोबर होईल ना व्यवस्थित?
हो हो हो, होईल होईल.
हा, खुश झाली पाहिजे तिथे, म्हणजे कसं बायकांना त्यांच्या अडचणी सांगता येतील हो त्यांना.
हा, सगळं तुम्ही सांगितलंय तसंच बसवलेलं आहे, टेन्शन घेऊ नका.
बाय बाय जोरदार हो द्या.
And Vanitaji, what was that step? असं पाहिजे ना, ग्रेसफुल. नो, ग्रेसफुल, झुलताय असं समजा, झुलताय. ओके. हा, आणि ईशाजी तुम्ही पण नीट करा. ओके, ती असं बाहेर करणं only just like this. हा, yeah yeah, okay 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 okay, do it. हा हा, चलो चलो, एवढ्या चार स्टेप्स करायच्या and it will be over. Okay, come over here, come over here please. हा, ओके ओके, लिसन लिसन.
हॅलो, आले होय?
नक्की का? बरं बरं चालते. ओमकार सर आलेत आलेत आलेत.
आलेत का?
रेडी राहा, रेडी राहा, रेडी राहा, रेडी राहा.
गर्ल्स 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 आले ते. उठा उठा, लवकर उठा, एनर्जी ठेवा, एनर्जी ठेवा, चला.
चला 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 चला, पटापटा लागा, चला या या या.
आणि फ्रेश राहा, हा हास्य ठेवा चेहऱ्यावर, हास्य ठेवा.
हा हा बर बर हा
अँड लिसन, दहा मिनिटं तुम्ही स्वतःला sai tamhankar समजा. बी बोल्ड, बी बिंदास, be beautiful.
कुठून गाडी वळली का?
Okay, go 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 go, position position.
ready ready ready, बस बस, भैया साहेबांचा,
चल आले. दोन मिनिटं.
विजय असो, आले आले, विजय असो.
भैया साहेबांचा.
Stop the music.
एक मिनिट, हे मोरे कसे आले इकडे?
मोर्या
भैया साहेब कुठे आहेत?
ते भैया साहेब मागणे येत आहेत, ते आम्हाला सांगितले ह्यांची तयारी झाली का नाही ते बघून या.
हा तुम्ही कसा इकडे पुढे आला? काय गरज आहे का याची?
गरज म्हणजे आम्ही जुन्या गाडीने आलेला, ते नवीन गाडीने येत आहेत.
हा
नवीन गाडी घेतली नाही ना ती ती हो.
अरे पण लगा तुमच्या पुढे आता बायका नाचल्या गेल्या का आमच्या?
मग काय फरक पडतोय?
हा
मग तुम्ही नाचा, मस्त नाचतावाय, असाच नाचा, नाही तर भैया साहेबांची इज्जत घालवून टाकाल.
हा
काय समजलं? हा, नीट नाचा.
तोंड वर करून सांगू नका, त्यासनी घेऊन या आधी.
हा हा, ए चला रे, हा, पण नीट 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 तयारी ठेवा करून.
जावा लवकर.
हा, प्रॅक्टिस चांगलं.
जावा तुम्ही, त्यासनी घेऊन या.
ए, लवकर लवकर या, लवकर.
जावा जावा.
हा.
एक नंबर आहे बरं का, मस्त.
याला काहीच अर्थ नाहीये, याला काहीच अर्थ नाही.
हा काय झालं?
दमले मी आता, केवढे दमले आता.
हा हा आयला लागा एकटीच दमली आणि इकडून नाकात न कुठं दमली. काय करतीयस?
नाचले केवढी मी आता.
हा
असं, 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 नाचले. अगं बाई नाही दमले, दमले बाई मी.
नो नो नो, दमायचं नाहीये आता.
नाही, नाही.
खरात बाई, कोण असता तुम्ही? अजगर का? असा का पडलात? उठा, डान्स करायचा आपल्या. आणि मी काय सांगितलंय, don't utter a negative word. दमलो बिमलो बोलायचं नाही.
हा
शरीर ऐकत असतं ना, ते शरीर ऐकतं आणि ते तसं करतं.
हा आला. ए फोन आला, फोन आला.
एनर्जेटिक एनर्जी.
हॅलो,
पाणी पिते.
कन्फर्म आले ती का? पण त्यांची नवी गाडी आहे का?
थकली हो, किती दमायचं.
आहे ना कन्फर्म?
आलेत का? आलेत का?
आले.
आले आहेत, आले आहेत. चला चला, उठा उठा.
पाणी
ते घ्या, फुलं उधळायची आहेत की नाही?
हा गेट मधून आत आली का?
चला पटपट, एनर्जी ठेवा, एनर्जी ठेवा. गो गो गो.
गे गेट मधून आत आली का? हा
प्रियाजी चला पटकन.
हो दमाय झाले हो.
आली ना?
हा, देऊ का म्युझिक?
हा हा अरे समजा बाहेर कोण रे?
अरे
बाय
भैया साहेब ऐका.
ह्याला काय ह्याला काय अर्थ नाही.
बाय साहेब
What was this girls? What was this? कोण अस
ते भैया साहेबांना विचारा ना, ते कुठे गेले?
अरे कोण असता तुम्ही? सोरट असल्यासारखं डान्स करू नका. काय केलं ते?
जोशात करा की लागा, जोशात लागा, लाज घालवताय तुम्ही.
अहो काय लाज घालवताय, ते निघून गेले, त्याला काय अर्थ आहे?
हा नाही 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 काय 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 झालंय, भैया साहेबांनी महत्वाचा फोन आलाय. महत्वाचा फोन आमदार आहे तो ते.
म्हणजे हे आम्ही नाचतोय त्याला काही महत्व नाही.
नाही नाही डान्स
एवढं नाचतोय आम्ही, काही काही महत्व नाही.
नाही नाही असू दे असू दे, शांत शांत
ए तुडतुडे, बस खाली.
दमले तरी करायचं.
ओ ओ खरात बाई, ओ हो दमान दमान दम, अरे दमान, अरे केवढ्याने श्वास वाढताय, एका श्वासातला का ऑडियन्स ओढून घ्याल. दमन दमन दमन, हा असं, हा लो लोकांना श्वास घेऊ द्या, सगळा ऑक्सिजन तुम्हीच ओढू नका. गुदमारी तरी लागा ती.
तिसऱ्यांदा तिसऱ्यांदा नाचले.
हा, काळजी घ्या, काळजी, हा काळजी घ्या, काळजी घ्या, काळजी घ्या.
श्वास लागतो, श्वास.
तयार तयार राहा. काय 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 होतंय?
काय नाही, घामाची एक धाराची हळूहळू.
हा
खरंच हो, अंगान अंग भिजलंय हो घामाने आता. मी काय म्हणते, आता अंग भिजलंच आहे तर आपण कारभारी दमाना अंग भिजलं घामानं बैठकीची लावणीच करूया का?
काय
ते बसून सोपं पडेल ना.
हो नाही
तेच ना,
दमायला झालं हो.
ओम
तेच ना, तेच.
नाही चेतना.
वनिताजी, हम्म झालं तुमचं हसून? आता डान्स कराल नीट?
हो झालं, हो नीट करते.
Don't copy me, okay?
Sir
Don't copy me. अत्यंत वयात तुम्ही इथे डान्स केलेला आहे आता, आणि गाणं बिणं चेंज होणार नाहीये. एवढे दिवस आपण या गाण्यावर रिहर्सल केली आहे, गाणं बदलणार नाही.
मग मला बदला,
हो दमायला बरोबर आहे.
हा?
मला बदला, माझ्याच्यानी नाही होणार.
What is this?
बस
अय चेतना मॅडम काय करताय?
दम लागला हो.
अहो बदली पाहिजे ना तुम्हाला, घराजवळ बदली घ्यायची ना, मग आज करून कसं चालेल? हे बघा, बदली पाहिजे असेल तर डान्सर बदलून चालणार नाही. भैया साहेबला का इथपर्यंत येऊन गेले ते, आता त्यांची नजर पडली तुमच्यावर, बदललं की लगेच कळेल त्यासनी.
एवढ्या गडबडीत त्यांनी मला पाहिलं असेल.
म्हणजे काय तवान, रस्त्यावरची एक बाई सुटत नाही नजरेतनं त्यांच्या.
उफ.
हा?
उठा उठा, बसू नका.
हा, उठा उठा, चला.
Let's let's look.
तुमचं काय फताड पसारा, उठा की,
शेवटचं करायचं आहे गर्ल, शेवटचं करायचं आहे, असं नाही.
खरात बाई, खरात बाई,
चलो चलो चलो, एनर्जी एनर्जी गर्ल.
उरा उरा. हो हो हो, चला, होते होते, चला.
हळू हळू हळू, मला पाडू नका. कम ऑन, एनर्जी एनर्जी, शेवटचं करायचं आहे, सोपं करायचं आहे. ओके
मी काय म्हणतोय, त्यांचं फोनवर बोलून झालं नाही मला कळलं लगेच, मी आवाज देतो, लगेच चालू करा.
ओके okay,
आणि जरा energy लावा की लागा, पहिल्या वेळेस कशी एनर्जी लावली तशी एनर्जी पाहिजे.
एनर्जीनेच करतोय परत परत, काय सारखं सारखं एनर्जीने करायला काय प- पप्पी होय ती सारखं सारखं मागायला?
शेव आता
काय तू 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 तुम्ही पप्पी दिली याला?
काय
ए
पप्पी म्हणालात, मी काय म्हणले?
तुम्ही पप्पी दिली याला? प- पप्पी बोलला,
सोपी म्हणलं मी.
पप्पी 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 बोलले ना.
म्हणालात सारखं सारखं
चलो चलो girls, okay okay girls, okay.
सारखं सारखं करायला सोपं आहे का ते?
जो सुना, जिसने सुना, जिसने कहा, ओके. चलो डांस करते हैं, चलो
चल चला चला,
पण मी पप्पी बोललेच
let's
आले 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 आले,
नाही ना.
Let's go.
असं कसं बोलतो?
आले का? आले आले, चला चला.
चला चला, आले आले,
पप्पी बोललेच नाही
काय गोळे आले.
गोळे
चालू करा,
सर
बिळे ठीक आहे.
चालू करा, मी मी घेऊन येतो, चालू करा, चालू करा.
हा हा, चला चला.
राहू दे फुलं.
करतो, इथूनच करूया आता.
Okay okay okay, music.
वाव गर्ल्स, कोण असता तुम्ही? नाईस परफॉर्मन्स हो. <laughs> मजा आली. प्रसादा.
खूप सुंदर कॅरेक्टरायझेशन होतं सगळ्यांचं, खूप एनर्जी होती. तुमच्या चौघींचं कौतुक यासाठी की पहिल्यांदा जेव्हा तुम्ही डान्स परफॉर्म केला तेव्हा मला कळलं की तुम्हाला डान्स येतोय. तुम्ही चौघींनी परफेक्ट डान्स केलात. हळूहळू हळू तोच डान्स चुकायचा हे फार अवघड आहे आणि तुम्ही तो चुकलात, तो फार परफेक्टली चुकलात, त्यामुळे त्याची फार मजा येत गेली उत्तरोत्तर.
वा वा.
अ, ओमकार, फॅन्टॅस्टिक फॅन्टॅस्टिक कॅरेक्टरायझेशन,
ही शिट्टी फक्त आणि फक्त तुझ्या परफॉर्मन्ससाठी.
ए, हे.
मजा आली.
वा वा, बहारदार.
वंडरफुल.